नमस्कार, मी अश्विनी, माझ्या चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत करते. भगवान शिव, ज्यांना आपण महादेव, भोलेनाथ, भोलेशंकर असं म्हणतो, हे त्रिमूर्तींपैकी एक आहेत. त्यांना विनाश आणि पुनर्जन्म देवता देखील मानलं जातं. shravan महिन्यात भगवान शिवाच्या पूजेला खूप विशेष महत्त्व आहे. यावेळी भगवान शिवाच्या मंत्रांचा जप केल्याने मानसिक शांती, शक्ती आणि सकारात्मक ऊर्जा मिळते. त्याचबरोबर जर तुम्हाला कोणत्याही प्रकारची भीती सतावत असेल तर ती सुद्धा निघून जाते. तर आपण अशा 5 शक्तिशाली मंत्रांबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये माहिती बघणार आहोत. तुम्ही shravan महिन्यात यापैकी कोणत्याही एका मंत्राचा जप केलाच पाहिजे, त्यामुळे तुम्हाला अनेक फायदे होतील. तर पहिला मंत्र आहे रुद्राष्टकम मंत्र. तर रुद्राष्टकम मंत्र असा आहे: नमामि शमीशान निर्वाण स्वरूपम विभुवं व्यापकम ब्रह्मवेद स्वरूपम निजहम निर्गुणम निर्विकल्पम निरीहम चिदाकाशमाकाशवासम भजेहम. हा आहे रुद्राष्टकम मंत्र. या मंत्राचा जप केल्याने व्यक्तीला सुख शांती प्राप्त होते. हा मंत्र भगवान शिवाच्या निराकार आणि अनंत स्वरूपाचा गौरव करतो आणि साधकाला शिवशंकरांच्या भक्ताला आत्मसाक्षात्काराच्या दिशेने घेऊन जातो. shravan महिन्यात या मंत्राचा जप केल्याने तुम्हाला चमत्कारी परिणाम मिळू शकतात. तुम्हालाही असे काही अनुभव येत असतील जे कधी झालेच नाहीत. या मंत्राचा जप केल्याने तुमचा आत्मविश्वास सुद्धा वाढतो आणि तुम्ही मानसिकदृष्ट्या सुद्धा मजबूत होतात. दुसरा आहे महामृत्युंजय मंत्र. हा तर सर्वांना माहितीच आहे. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वरुकमिव बंधनाम मृत्युर्मोक्षीयमामृता. हा आहे महामृत्युंजय मंत्र. मृत्युंजय मंत्र हा मृत्यूवर विजय मिळवणारा मंत्र मानला जातो. या मंत्राचा जप केल्याने माणसाला दीर्घायुष्य मिळतं, त्यासोबत आरोग्य आणि मानसिक शांती भेटते. मंत्र तुम्हाला कसल्याही कोणत्याही प्रकारची भीती असेल तर त्यापासून मुक्त करतो. त्याचबरोबर नकारात्मक ऊर्जेपासून मुक्त करतो आणि तुमचा आत्मविश्वास वाढवतो. तिसरा मंत्र आहे शिवपंचाक्षर मंत्र. पंचाक्षर मंत्र म्हणजे नमः शिवाय. हा मंत्र शिवपूजेचाही एक महत्त्वाचा भाग आहे आणि shravan महिन्यात त्याचा जप करणे खूप शुभ मानलं जातं. shravan महिन्यात त्याचा नियमित जप केल्याने माणसाच्या जीवनात सुख, समृद्धी आणि शांती भेटते. हा मंत्र आपल्या जीवनात असणारी नकारात्मक ऊर्जा काढून टाकतो आणि सकारात्मकता पसरवतो. भीती कसलीही असली तरी या मंत्राच्या जपाने ती दूर होते. चौथा आहे शिवगायत्री मंत्र. तर शिवगायत्री मंत्र असा: ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात. हा आहे शिवगायत्री मंत्र. शिवगायत्री मंत्राचा जप केल्याने व्यक्तीला ज्ञान, शक्ती आणि आत्मविश्वास प्राप्त होतो. हा मंत्र साधकाला, महादेवांच्या भक्ताला आध्यात्मिक मार्गावर पुढे जाण्यास मदत करतो.
आणि तुम्हाला भगवान शिवाचा आशीर्वाद सुद्धा मिळतो. या मंत्राचा जप केल्याने तुम्ही जीवनातील अडथळे दूर करू शकता. shravan महिन्यात या मंत्राचा जप केल्याने अनेक शुभ फळ मिळतात. आणि पाचवा म्हणजे शेवटचा मंत्र आहे शिवबीज मंत्र. शिवबीज मंत्र म्हणजे ओम. महिन्यात भगवान शिवाच्या या सहज मंत्राचा जप केल्यास भय आणि रोगापासून मुक्ती मिळते. या मंत्राचा जप केल्याने तुमची आर्थिक स्थिती सुद्धा सुधारू लागते. shravan महिन्यात भक्तांनी भगवान शिवाच्या या 5 शक्तिशाली मंत्रापैकी कोणत्याही एका मंत्राचा जप केल्यास त्याला अनेक शुभ फल प्राप्त होतात. या मंत्राचा नियमित जप केल्याने व्यक्तीला मानसिक शांती, आरोग्य, समृद्धी आणि आध्यात्मिक प्रगती मिळते. तुम्हीही shravan महिन्यात या 5 पैकी कोणत्याही एका मंत्राचा जप करू शकता. त्याने तुमच्यावर भगवान शिवाची कृपादृष्टी राहील. कसा वाटला हा व्हिडिओ हे कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.